घुग्घुस येथे अवैध देशी दारू तस्करी करताना एकास अटक. पंकज रामटेके, शहर प्रतिनिधी, Gaon Darpan न्यूज, घुग्घुस. 1,60,000चा मुद्देमाल जप्त. दिनांक 8/1/2021 रोजी रात्री 11:30 वाजता दरम्यान नाकोडा पोलीस नाक्यावर आरोपी शेख अरबाज रफिक कुरेशी वय 20 वर्ष राहणार अमराई वार्ड, घुग्घुस हा यवतमाळ जिल्हा वणी तालुक्यातील मुंगोली गाव मार्गे घुग्घुसकडे येत असल्याची गुप्त माहिती मिळताच नकोडा पोलीस चौकीवर पोलिसांनी सापळा रचला. याच्या ताब्यातील दुचाकी वाहनाची झडती घेतली असता 1800 नग रॉकेट देशी दारू संत्रा कंपनीची सीलबंद प्लास्टिक शिशा प्रत्येकी 90 मिलीने भरलेल्या एकूण किंमत 90,000 रुपये व नवीन विना नंबरची दुचाकी किंमत 70,000 रुपये असा एकूण 1,60,000चा मुद्देमाल मिळून आल्याने पोलीस स्टेशन घुग्घुस कलम 65 (ई) मदाका अन्वये गुन्हा नोंद करून अटक करण्यात आली. सदरची कार्यवाही पोलीस निरीक्षक राहुल गारगुडे यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शोध पथकाचे सहा पोलीस उपनिरीक्षक गौरीशंकर आपटे, मनोज धकाते, नितीन मराठे, रवींद्र वाभिटकर, रणजित बुरसे यांनी पार पाडली आहे.